नमस्कार, आज मैदान चालू आहे मायणी या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळालेत आणि त्या 10 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत आणि नक्कीच बघूया. गट क्रमांक 1चा निकाल. 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी गब्बर फॅन्स निमगाव या गाडीचा 1 नंबर आला आणि गाडी एवढी सुपर फास्ट होती की बाकीच्या गाड्या अर्ध्यातच होत्या आणि ही गाडी तोंडावरती निकाल सुद्धा घेऊन पुढे गेलेली. म्हणजे बघा, आज ही गाडी खूप सुपर फास्ट धावली. नक्कीच गट क्रमांक 1 बघा आणि ही गाडीमध्ये चांगली गाडी पळाली. निमगावकरांचा घरचा साज पळाला, सावकार आणि गब्बरची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी, जे समालोचक आहेत गणेश तांबे सर या सातेवाडी यांच्या नावाने ती गाडी पळाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते जगवार ड्रायव्हर आणि नक्कीच SK Patil मुंबईच्या धावणीचा हा बैल पळाला. सोनारपाड्याचा रगील पळाला आणि त्या रगील सोबत पळाला आमदार. सुंदर अशी गाडी जी आहे आमदार आणि रगीलची सेमीसाठी पात्र केलेली आहे जागवार ड्रायव्हर यांनी आणि नक्कीच बघूया काय होते सेमीला. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. गट क्रमांक 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पंजाबराव दादासो चव्हाण इटकी यांचा घरचा साज पळताना दिसला आपल्याला. सुंदर अशी गाडी, चांगली गाडी पळाली बरं का. शिट्टी आणि सुंदरशी गाडी पळाली आणि बघूया काय होते सेमीसाठी. ही गाडी गट पास करून सेमीसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा शिट्टी आणि सुंदर या जोडीला. गट क्रमांक 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी स्वर्गीय सिकंदर फॅन्स रहिमतपूर या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. स्वरा विजय मदने यांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत मास्तर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे तुषार ड्रायव्हर यांनी आणि बघूया काय कमाल करते ही गाडी सेमीसाठी. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. गट क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी धावली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी अनिकेत घाडगे ललगुण या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. गजा आणि आदत किंग शंभूची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा.
गट क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सोनारे वेळे बीड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. देवराष्ट्रेकरांची बुलेट पळाली आणि त्याच्यासोबत पळाला आदत किंग वाझरकरांचा चंगळ्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर यांनी आणि खूप साऱ्या शुभेच्छा शुभेच्छा चंगळ्या आणि बुलेटला. गट क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी. या बैलगाडा क्षेत्रामध्ये श्रीनाथ केसरीचं मोठं मैदान झालं. त्या मोठ्या मैदानामध्ये मथुर सोबत जो आदत मधला बैल पळाला पुष्पराज नावाचा आणि नक्कीच त्या बैलानं सुद्धा आज आज त्या बैलाचा पैरा होता वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल या बैलासोबत होता आणि नक्कीच या गाडीने आज संकेत दिले की ही गाडी गटाला एवढी स्पीडनं पळाली आणि फायनलसाठी, सेमीला तर सेमी काढेल ही कशी, पण फायनलसाठी बघूया कोण यांना टक्कर देतो आणि गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे अमर ड्रायव्हर ओंडकर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा. गट क्रमांक 8चा निकाल. 8 मध्ये सुंदर अशी गाडी धावली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी वजीर ग्रुप मायणी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी धावली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी फलटणची गाडी धावली. सनी पैलवान सनी भैया करचे यांच्या नावावरती सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बैलांची नावे काही समजलेली नाहीत. गट क्रमांक 10चा निकाल. 10 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांच्या नावाने गाडी पळाली आणि त्यांचाच घरचा बैल पळाला, दुसरा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्की दुसरासोबत त्या राजासोबत कोणता बैल पळाला ते काही समजलं नाही, परंतु हे होते आजच्या मैदानातील 1 ते 10चे निकाल. आणि बघूया बकासूर बद्दल माहिती जी आहे ती बकासूर नक्की काय समजेना झाले, कारण की बकासूर मैदानात आलाय का नाही ते. धन्यवाद.